नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या कृषी प्रधान बाजार भाव युट्यूबमध्ये. बघा शेतकरी मित्रांनो, आज दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील डाळिंबचे ताजे बाजारभाव व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. चॅनलवर नवीन असेल व दररोजचे बाजारभाव अपडेट आपल्याला मोबाईलवर हवे असतील तर कृषी प्रधान बाजारभाव युट्यूब चॅनलला सबस्क्राईबर करा आणि सोबतीचं बेल आयकॉन दाबून ठेवा, जेणेकरून शेतकरी मित्रांनो तुमच्या फोनवर नोटिफिकेशन आणि व्हिडिओ आवडला व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. तर कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे यांनी डाळिंबचे ताजे बाजारभाव जाहीर केले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस मध्ये अहिल्यानगरमध्ये आठची आवक जास्तीत दर दोन हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये एक हजार सातशे पन्नास रुपये जात आहे डाळिंब. तसेच अमरावतीमध्ये दोनशे दहाची आवक जास्तीत दर दहा हजार रुपये, सर्वसाधारण दरमध्ये नऊ हजार रुपये जात आहे डाळिंब. तसेच छत्रपती संभाजीनगरमध्ये अठ्ठेचाळीसची आवक जास्तीत दरमध्ये सहा हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण मध्ये तीन हजार सातशे पन्नास रुपये जात आहे डाळिंब. तसेच जळगावमध्ये दहाची आवक जास्तीत दरमध्ये दहा हजार रुपये, सर्वसाधारण मध्ये सात हजार पाचशे रुपये जात आहे डाळिंब. तसेच नागपूरमध्ये एकशे एकवीसची आवक जास्तीत दरमध्ये सहा हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये पाच हजार रुपये जात आहे डाळिंब. तसेच नाशिकमध्ये सातशे पंचेचाळीसची आवक जास्तीत दरमध्ये दहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारणमध्ये आठ हजार रुपये जात आहे डाळिंब. तसेच पुण्यामध्ये वीसची आवक जास्तीत दरमध्ये तेरा हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये बारा हजार रुपये जात आहे डाळिंब. तसेच सांगलीमध्ये दोनशे चोवीसची आवक जास्तीत दरमध्ये बारा हजार रुपये, सर्वसाधारणमध्ये आठशे सर्वसाधारणमध्ये आठ हजार पाचशे रुपये जात आहे डाळिंब. हे होते अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्रातील विविध जिल्ह्यातील डाळिंबचे ताजे बाजारभाव. तुमच्या शेतकरी मित्रांना नक्की व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद. Thanks for watching.